माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रविवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा, भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा, भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. लहान मुलांची शक्ती मोलाची, एवढा राग मानू नको तुम्हा. लहान मुलाची शक्ती मोलाची, एवढा राग नको तुला. नामाची ही भुबी भुबा असुनिया, नामा मी हा भुबा भुबा असुनिया. अंत माझा बघशी कारे विठ्ठला, अंत माझा बघशी कारे विठ्ठला. माझी भक्ती खोटी का सांग जग जेठी, माझी भक्ती खोटी का सांग जग जेठी. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा, भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. रुसणे फुगणे शोभत नाही, रुसणे फुगणे शोभत नाही. काय सांगू तुला तुला रे मी, काय सांगू रे मी तुला रे. भीती कशाची बाळगू अंत, भीती कशाची बाळगू अंत. कसा समजावू रे तुला, कसा समजावू रे तुला. तूही उपाशी मीही उपाशी सांगू काय माऊली, तूही उपाशी मी उपाशी सांगू काय माऊली. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा, भोळा दिसतो नामा आणि पांडुरंग घुमा. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही, बोल देवा बोल जेवण घेशील का नाही. पोट भरुनी जेवून घ्यावे, प्रसाद आम्हा थोडा ठेवावे. पोट भरुनी जेवून घ्यावे, प्रसाद आम्हा थोडा ठेवावे. चरण धरुणी तीर्थ प्यावे, उठी उठी विठ्ठला जगजेठी. चरण धरुणी तीर्थ द्यावे, उठी उठी जगजेठी. तुम्ही उपाशी मी उपाशी सांगू काय माऊली, तुम्ही उपाशी मी उपाशी सांगू काय माऊली. तुम्ही उपाशी मी उपाशी सांगू काय माऊली. भोळा दिसतो नामा पांडुरंग घुमा, भोळा दिसतो नामा पांडुरंग घुमा. बोल देवा बोल जेवण घेशील का नाही? बोल देवा बोल जेवण घेशील का नाही? बोल देवा बोल जेवण देशील का नाही? विठ्ठल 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 विठ्ठल.